काय आणि कमी झाली काय, काही फरक पडत नाही. आम्ही आहोत, आमच्या ध्येय धोरणाला चिटकून आहोत. आमचा विषय महत्वाचा आहे. आम्ही शिवसेना प्रमुखांची जे काही विचार घेऊन पुढे जायचा जो प्रयत्न आमचा आहे त्याच्याशी कुठेही कोणीही स्पीड ब्रेकर घालू शकत नाही आणि आमच्या भूमिकेपासून आम्ही हलणार सुद्धा नाही.
पण खूप मोठं विधान करताय तुम्ही, म्हणजे महिन्याभरामध्ये राष्ट्रवादीचं विलिनीकरण होईल, संकेत मिळाले ते सगळे.
शंभर टक्के होणार, तसे संकेत आहेत. आता तुम्ही गेले दीड महिना दीड महिन्यामध्ये पहा, त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनी, जे वरिष्ठ नेते आहेत त्यांनी कुठेही अशी टीका कुठेही केलेली नाही आणि तीच बाजू, ती दिशा पाहून उबाठा गट सुद्धा आजकाल देवेंद्र फडणवीस साहेबांच्या प्रेमात पडलेला आहे. भेटतायत वारंवार, साथ मिलके काम करेंगे घोषणा करतायत आणि एकदा नाही दोनदा नाही, अत्यंत विकासाचा यांना जो काय आव आणता येते त्या दिशेने जे काही भेटतायत त्याचा अर्थ असा होतोय की आता हे थकलेत, यांना आता जाणीव झाली की आपण जे काय बोंबलत होतो, आपण जे काय टोमणे मारत होतो त्याचा काहीही उपयोग या महाराष्ट्राच्या जनतेच्या मनावर झाला नाही. म्हणून आज त्यांना या सगळ्या प्रवाहाच्या बाहेर राहून राहणं परवडणार नाही. माशासारखे तडफडून हे लोक मरतील, त्यापेक्षा समुद्रामध्ये डुबकी मारणं हेच त्यांच्याकडे असलेला पर्याय आहे.
तुमच्याकडनं काही टाळीचा हात आहे का, जसं इकडे शरद पवार एकत्र येण्यासाठी?